महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेंसाठीची निवडणूक अखेर पार पडली. मतदानही झालं. जवळपास नऊ ते दहा वर्षांनी होत असलेल्या या निवडणुकांबाबतीत अनेक ठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळाला, तर काही ठिकाणी फारसं मतदान हे झाल्याचं पाहायला मिळालेलं नाहीये. सकाळच्या वेळी मतदान केंद्रांवरती फारशी गर्दी नव्हती, पण दुपारनंतर मतदार घराबाहेर पडायला लागले. संध्याकाळपर्यंत अनेक मतदान केंद्रांवरती लांबच लांब रांगा असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. आता मतदान हे पूर्ण झाल्यानंतर एक्झिट पोल्सचे आकडे जे आहेत ते समोर यायला सुरुवात झाली आहे. पण एक्झिट पोल्समध्ये प्रत्येक महानगरपालिकेत कोणाची सत्ता येणार, मतदार कोणाच्या बाजूनं कौल देणार याचे अंदाज वर्तवण्यात आलेत. या सगळ्यात मुंबईचा विचार केला तर मुंबईची निवडणूक ही मुख्यतः मराठीच्या मुद्द्यावरती लढली गेली. या निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आलेत. त्यांच्यासमोर भाजपा आणि शिंदेंची शिवसेना यांच्या युतीचं आव्हान होतं. मुंबईच्या निवडणुकीसाठी दुपारी तीन साडेतीन वाजेपर्यंत एक्केचाळीस टक्के इतकं मतदान झाल्याची माहिती आहे. आता मतदानानंतर निकाल कोणाच्या बाजूनं लागतो, भारतातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका कोणाच्या पारड्यात जाते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण त्याआधी मुंबईच्या निवडणुकीबद्दल एक्झिट पोल्स याच्याकडे काय सांगतायत? मुंबई महानगरपालिकेत एक्झिट पोल्सनुसार कुठल्या पक्षाची सत्ता येतेय, कोणाचे किती उमेदवार जिंकून येऊ शकतात, पाहूयात एक्झिट पोल्स या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, राज ठाकरेंची मनसे यांची युती आहे, तर त्यांच्यासोबत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा होती. दुसरीकडे भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्रित लढली, तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावरती लढली. यासोबतच काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे सुद्धा एकत्रितपणे मुंबईची महानगरपालिका लढवत होते, तर एम I am ही स्वबळावरती होती. आता मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेनं सगळ्यात जास्त चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. त्यापाठोपाठ भाजपनं ब्याऐंशी जागा जिंकलेल्या. तिसऱ्या क्रमांकावरच्या काँग्रेसनं नऊ आणि मनसेनं सात जागा जिंकल्या होत्या. समाजवादी पार्टीला सहा तर एम I एमला दोन जागा मिळाल्या होत्या. आता यंदाच्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जनमतचा जो एक्झिट पोल आलाय त्यानुसार भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला मुंबईत सगळ्यात जास्त एकशे अडतीस जागा मिळणार आहेत असा अंदाज वर्तवण्यात आलाय. ठाकरे बंधूंच्या युतीला बासष्ट जागांचा अंदाज आहे, तर काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला वीस जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. त्यानंतर जेव्हीसीचा जो एक्झिट पोल आहे त्यानुसार मुंबईमध्ये महायुतीचा दणदणीत विजय होतोय असं म्हणण्यात आलंय. या पोलनुसार भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला एकशे अडतीस ते एकशे बावीस, ठाकरे बंधूंना अठ्ठावन्न ते अडुसष्ट आणि काँग्रेस वंचितच्या आघाडीला बारा ते सोळा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मतांच्या टक्केवारीचा विचार केला तर भाजप आणि शिंदेंना बेचाळीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. ठाकरे बंधूंना बत्तीस टक्के तर काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला सुद्धा तेरा टक्के मतं मिळतील असा अंदाज ॲक्सिस माय इंडिया यांच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय.
ॲक्सिस माय इंडियानं यासोबतच आणखी काही मुद्द्यांवरती सुद्धा एक्झिट पोल्स जे आहेत ते प्रकाशित केलेले आहेत आणि या एक्झिट पोलनुसार मुंबईमध्ये चाळीस टक्के पुरुषांनी भाजपा आणि शिंदेंच्या शिवसेनेला वोट केलाय, तर तेहतीस टक्के पुरुषांनी ठाकरे बंधूंना आणि तेरा टक्के पुरुषांनी काँग्रेस आणि वंचितला मतं दिल्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. आता महिला मतदारांचा विचार केला तर चव्वेचाळीस टक्के महिलांनी भाजप आणि शिंदेंना, एकतीस टक्के महिलांनी ठाकरे बंधूंना आणि तेरा टक्के महिलांनी काँग्रेस आणि वंचितला मतं दिल्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. मुंबईमध्ये ज्या मराठीच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली गेली आणि त्याच पद्धतीनं नॉन मराठी लोक काय करणार असे सुद्धा जे आहेत ते अंदाज जे आहेत ते एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. या पोलनुसार तीस टक्के मराठी मतदारांनी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेला मतं दिल्याचं म्हटलंय. तब्बल एकोणपन्नास टक्के मराठी मतदारांनी ठाकरे बंधूंना, आठ टक्के मराठी मतदारांनी काँग्रेस आणि वंचितला, तर तेरा टक्के मराठी मतदारांनी अन्य पक्षांना मतं दिल्याचा अंदाज या पोलमध्ये सांगण्यात आलाय. आता उत्तर भारतीय मतांचा विचार केला तर तब्बल अडुसष्ट टक्के उत्तर भारतीय मतं ही भाजप आणि शिंदेंच्या बाजूनं गेल्याचं या एक्झिट पोलमध्ये म्हटलंय. एकोणीस टक्के उत्तर भारतीय मतं ठाकरे बंधूंना, दोन टक्के काँग्रेस आणि वंचितला, तर अकरा टक्के इतर पक्षांना मिळाल्याचा अंदाज इथे वर्तवण्यात आलाय. दक्षिण भारतीय मतांचा विचार केला तर त्यांची एकसष्ट टक्के मतं भाजप आणि शिंदेसेनेला, एकवीस टक्के मतं ठाकरे बंधूंना, आठ टक्के मतं काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला, तर इतर पक्षांना दहा टक्के मतं मिळाल्याचा अंदाज ॲक्सिस माय इंडियानं वर्तवलाय. आता हेच मुस्लिम मतांच्या बाबतीत बोलायचं झालं तर फक्त बारा टक्के मुस्लिम समाज भाजपच्या बाजूनं उभा राहिलाय आणि शिंदेंच्या बाजूनं उभा.